नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. आपण बनवणार आहोत दररोज किंवा मग गुरुवारी पण काढण्यासाठी सुंदर अशी 4 ते 2 ठिपक्याची रांगोळी. ही रांगोळी मैत्रिणींनो तुम्ही अंगणात, देवघरासमोर किंवा कमी जागा असेल फ्लॅटसमोर पण तुम्ही ही रांगोळी नक्की काढून बघा. खूप छान रांगोळी आहे. पूजेच्या दिवशीसुद्धा तुम्ही ही रांगोळी काढू शकता. बघा, 4 ते 4 ठिपके आपण दिलेले आहेत इथे. 4 ते 4 ठिपक्यापासून आज आपण रांगोळी बघणार आहोत. स्वास्तिक रांगोळी काढणार आहोत मैत्रिणींनो. शुभ अशी ही रांगोळी आहे, नक्की ट्राय करून बघा. बघा, सोपी रांगोळी आहे. या पद्धतीने आपण स्वास्तिक काढून घेतले आहे बघा. त्याच्यानंतर तिरपी लाईन जोडून आपल्याला समोरचा डॉट जोडून घ्यायचा आहे. या पद्धतीने हा डॉट समोरच्या स्वस्तिकची जी आपली लाईन आहे त्याला जोडून द्यायचा आहे. बघा, ही रांगोळी आपण बऱ्याचशा याच्यामध्ये मी दाखवली पण आहे याच्या अगोदर, पण ही थोडीशी वेगळी काढणार आहे. बघा, या पद्धतीने आपला स्वास्तिक आणि त्याच्यामध्ये हे तयार झालेले आहे. बघा, आता याच्यावरती आपण डॉट खाली एक एक लाईन देत आहे मी. आणि याच्यामधली जी रेष आहे त्याच्यावरती एक एक असा डॉट ठेवून घ्यायचा आहे. बघा, हा डॉट दिला ना त्याला आपण असं प्रेस करून घ्यायचं बोटाने. तर बघा, परत एक एक आपण त्याच्यावरती लाईन काढायची आहे. दोन लाईनी आपण अशा ओढून घेतल्या आहेत बघा. मैत्रिणींनो, अशा रांगोळी ठिपक्यांच्या खूप सुंदर दिसतात अंगणामध्ये. बहुतेक जणांना ठिपक्याच्या रांगोळी जमत नाही, पण तुम्ही अशा छोट्या छोट्या रांगोळी अगोदर शिकण्यासाठी ट्राय करू शकता. खूप छानही दिसतात ह्या रांगोळी डिझाईन. पारंपरिक रांगोळी आहेत, तर ह्या आपल्याला यायला हव्यात, त्यामुळे मी ही व्हिडिओ शेअर केला आहे. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बघा, आता आपण दोन दोन लाईन दिलेल्या आहेत बघा. आता मार्गशीर्ष गुरुवारसाठी रांगोळी आहे, तर माता लक्ष्मीप्रिय कमळ आपण या रांगोळीमध्ये काढणार आहोत. तर बघा, या डॉटवरतीच आपण इथे कमळ काढणार आहोत. बघा, दोन दोन पाकळ्या काढल्या आहेत त्या कमळेला.
अशा पण तुम्ही दररोजसाठी पण रांगोळी काढू शकता, कारण कमळ फूल आहे, शुभ असतं. तर तुम्ही ही रांगोळी नक्की तुमच्या अंगणामध्ये, देवघरासमोर पण ही रांगोळी अतिशय सुंदर दिसते. बघा कमळ फूल काढला आहे आपण, त्याला दोन दोन पाकळ्या काढायच्या आहेत, मध्ये एक मोठी पाकळी आणि त्याला साईडने दोन दोन पाकळ्या आपण टाकल्या आहेत. बघा मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत जा, तेव्हा तुम्हाला ही डिझाईन पण कळेल. बघा, आणि आपल्या चॅनलवरती मी असं दररोजसाठी सुंदर सोप्या झटपट होणाऱ्या रांगोळी भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही नक्की बघू शकता आणि काढून पण बघू शकता. ह्या रांगोळी नक्की ट्राय करत जा. बघा या स्वस्तिकवरती आपण आता एवढी छान अशी डिझाईन कमळ फुलाची इथे बनवली आहे. आता जो मधला स्पेस आहे आपला राहिलेला त्याच्यामध्ये मी बघा या पद्धतीने लाईन घेऊन असं गोल करायचं आहे त्याला समोरून अशी डिझाईन बघा बनवली आहे इथे. जो आपला मध्ये तो डॉट होता त्याच्यामधूनच बरोबर आपल्याला कळायसाठी दोन्हीकडचे पण अशी लाईन घेऊन त्याला सर्कल करायचं आहे आपल्याला. दोन्हीकडचे हे जे आपण सर्कल काढला शेप आहे तिथे, तर तो दोन्ही पण सेम आला पाहिजे, त्यामुळे मधल्या त्या डॉटमधून घ्यायचं आहे. आणि लहान मोठं झालं तर तुम्ही असं बोटाने त्याला ॲडजस्ट पण करू शकता. बघा थोडंसं आपला हात हे खालीवरती झालं होतं, त्यामुळे बघा मी कसं ॲडजस्ट करून त्याला व्यवस्थित केलं आहे तयार. मैत्रिणींनो, व्हिडिओ बघितला तर शेअरसुद्धा करा तुमच्या मैत्रिणींसोबत ज्यांना आवड आहे रांगोळीची, किंवा मग अशा मैत्रिणी ज्या दररोज रांगोळी काढतात पण एकच एक रांगोळी नेहमी अंगणामध्ये दिसते त्यांच्या, तर त्यांच्यासोबत पण व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण नाविन्यपूर्ण रांगोळी नेहमी वेगवेगळ्या रोज तुम्हीसुद्धा अंगणामध्ये काढू शकता. आणि जुन्या पारंपरिक पण रांगोळी मी बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि नवीनसुद्धा जुन्या रांगोळी आहेत काही, पण त्यांना नवीन टच देऊन आपण रांगोळी बनवू शकतो. बघा आता ही 4 ते 4 ठिपक्याची रांगोळी आहे. बघा किती सुंदर ही रांगोळी तयार झाली आहे. आता 4 ते 2 ठिपक्याच्या रांगोळी, 4 ते 4 ठिपक्याच्या रांगोळी, अशा बऱ्याचशा ठिपक्यांच्या रांगोळी, सोप्या कमीत कमी ठिपक्यांच्या रांगोळी आपण चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्या पण तुम्ही बघू शकता.
बघा, आणि या रांगोळीमध्ये खूप साऱ्या कलरची सुद्धा आवश्यकता नाही आहे तुम्हाला. कमीत कमी रांगोळीमध्ये तुम्ही सुंदर सुंदर रांगोळी बनवू शकता. बघा, याच्यावरती आपण आता फूल तयार केलं आहे वरती. बघा, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळे रंग पण भरू शकता किंवा मग रंग नसेल भरायचे, आपण जे डॉट दिले आहेत त्याच्यामध्ये पण तुम्ही कलरचे जे डॉट आहे त्याच्यामध्येच तुम्ही अजून थोडासा वेगवेगळा कलर तुम्ही या डॉटमध्ये भरू शकता. छान दिसतात ते पण. बघा, आता आपण स्वास्तिक काढला आहे, त्याच्या डॉटमध्ये मी इथे पिवळ्या रंगाची ठिपकी टाकल्या आहेत. बघा, प्लेन पण ठेवलं तरी पण सुंदर दिसतं. त्याच्यामध्ये तुम्ही फक्त हळदी कुंकू जरी वाहून दिलं तरी पण रांगोळी एकदम सुंदर दिसते. बघा, आता या फुलांच्या मध्ये आपण डॉटमध्ये रंग दिला आहे आणि बाहेरच्या फुलात खालचे जे डॉट आहे त्याच्यामध्ये मी इथे ब्लू रंगाचा वापर केला आहे. बघा, डॉटमध्ये पण रंग दिल्यावर किती सुंदर उठून रांगोळी दिसत आहे. तर हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळे रंग भरू शकता. कमळ फुलामध्ये तुम्ही पिंक कलर भरू शकता. या वेगळ्या बाहेरचे फुलं आहेत त्याच्यामध्ये लाल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये रंगसंगती करून अजून रांगोळीला डेकोरेट करू शकता. तर बघा, किती सुंदर आपली ही रांगोळी तयार झाली आहे. नक्की ट्राय करा. रांगोळी कशी काढून तयार झाली ते पण मला नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया परत एका छानशा रांगोळी डिझाईनसोबत. तोपर्यंत बाय बाय.